वाढप्या जर आपला असला तर आपल्याला काही कमी पडणार नाही. वाढप्या जर आपला असला तर आपल्याला काही कमी पडणार नाही. वाढप्या जर आपला असला तर आपल्याला काही कमी पडणार नाही. आजच्या या देगलूर तालुक्यातील सर्व सर्कलच्या प्रमुख पदाधिकारी बैठकीसाठी उपस्थित आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, आपल्या जिल्ह्याचे लाडके सुपुत्र, सर्वांचे लाडके नेते, माझे नेते, ज्यांनी खासदारकी असतानाही मागचे खासदार आपल्याला कधी कधी बघायला मिळायचे, पण तब्बल 40 पेक्षा जास्त वेळा या भागाचा प्रवास करणारे, दौरा करणारे, अडीअडचणी समजून घेणारे माझे नेते आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र या सीमावर्ती भागामध्ये गरिबाचं लेकरू शिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे म्हणून भविष्याच्या दृष्टी ओळखून ज्यांनी शिक्षणाची गंगा या ठिकाणी आणली, असे शिक्षण महर्षी, माझे ज्यांचे कौटुंबिक स्नेही, आता ज्यांनी प्रास्ताविकतेमध्ये आपणाला वास्तविक आणि भावनिक दोन्ही आवाहन केले, असे आदरणीय व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर साहेब, माजी जिल्हाध्यक्ष आमचे ज्येष्ठ बंधू दिलीपदादा धर्माधिकारी, दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आमचे बंधू माननीय शिवराजजी पाटील होटाळकर साहेब, आमचे मार्गदर्शक आमचे ज्येष्ठ बंधू माजी आमदार माननीय सुभाषरावजी साबणे साहेब, माजी आमदार मोहनांना हंबर्डे, वेळेअभावी आपल्या लोकनेत्याला पुढं बैठक आणि पावसाची परिस्थिती असल्यामुळं मी व्यासपीठाची माफी मागून सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्व प्रमुख पदाधिकारी, माता, बंधू आणि भगिनींनो, गोजेगावकर साहेबांनी अत्यंत पोटतिडकीनं सांगत होते, पण मला वाटत नाहीये, मी आमच्या नेत्यांना सांगू इच्छितो, प्रतापरावजी पाटील साहेब या ठिकाणी जवळपास 5 ते 6 वेळा आपल्याशी संवाद साधलेले आहेत. त्याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या या ठिकाणी व्यापक मेळावे झालेले आहेत. आज पदाधिकाऱ्यांची बैठक आहे. मी माननीय चिखलीकर साहेबांना सांगू इच्छितो, साहेब, या भागामध्ये लोक हे हुशार आहेत आणि लोकांनी मागच्या 40 वर्षापासून नेमकं काय करायचं हे त्यांना जाणीव आहे आणि प्रत्येक वेळी अगदी डोळे उघडे ठेवून कितीही भूलताप आले, कितीही छत्र्या उगवल्या तरी ज्यांना मत द्यायचं ते योग्य रीतीनं मत देतात. हे या भागाची खासियत आहे. कारण 24 तास वय मागच्या 42 वर्षापर्यंत, 42 वर्षापासून आदरणीय गोजेगावकर साहेब या भागामध्ये फिरतात. आम्ही लहानाचं मोठं या भागामध्ये झालो. प्रत्येकाच्या गावांशी, लोकांशी आमचा संबंध येतो.
माननीय चिखलीकर साहेबांना सांगू इच्छितो, परवा मी आणि गोजेगावकर साहेब आम्ही मुकरामबाद भागामध्ये दौरा केला. लोकांचा साहेब उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. या भागासाठी तुम्ही खासदार असताना जे जे उपक्रम, जे जे योजना तुम्ही केल्या, हा रस्ता त्यावेळेस तुम्ही मंजुरीला टाकले. मला आठवतंय साहेब, तुमच्याच काळामध्ये नांदेड बिदरच्या रेल्वेची मान्यता मिळाली, शासनाकडे तुम्ही पाठपुरावा केलात. उदगीर देगलूर रोडचं टेंडर सुद्धा झाले, सर्वेचं काम सुद्धा सुरू झाले, त्याचं पूर्ण श्रेय तुम्हाला जातं. आज प्रत्येकाला पूरपडीचे 10-10 हजार रुपये येतात, शासनाकडे त्याचा पाठपुरावा करून त्याचा GR सुधारण्याचं काम सुद्धा तुम्ही जातीनं त्या ठिकाणी पुनर्वसन मंत्र्याकडे बसून केलात. हे सोशल मीडियातून सर्वांना माहिती आहे, काम कोण करतं, मतदान कोणाला दिलं पाहिजे, कोणाच्या मागे राहायला पाहिजे. त्यामुळे ही जनता, या भागातले पदाधिकारी सुज्ञ आहेत, पण गाफील राहून जमणार नाही तुम्हाला. 5 वर्षानंतरची ही वेळ येते. मध्यंतरी या लोकशाहीच्या पर्वामध्ये 2-3 वर्ष झालं निवडणुका नाही आहेत, त्यामुळे प्रत्येकाला वाटतंय मी पण निवडणूक लढावी. आणि साहेब, मी पण निवडणूक लढली, त्यामुळे मला निवडणूक चांगली माहिती आहे, कशी निवडणूक अंगावरून निघून जाते. आणि याचे हातखंडे गोजेगावकर साहेबांना माहिती आहे. लोकांच्या सुखादुखामध्ये घराला कोंडी काडी नसतानाही ते 24 तास राब राब राबतात. आम्ही त्यांचं जवळून काम पाहिलेलं आहे. या भागाचे ते लोकनेते आहे, त्याची आम्हाला जाणीवही आहे. त्यामुळे समोर बसलेल्या सर्व सर्कलमधल्या पदाधिकाऱ्यांनी आपण विकासाच्या पाठीमागं, आपण परिवर्तनाच्या पाठीमागं, आपण एका नेत्यांच्या पाठीमागं जर आपल्याला प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांना जर मंत्री करायचं असेल तर आपण सर्वांना एकीनं त्यांच्या पाठीमागं भक्कमपणाने उभं राहिलं पाहिजे. संख्याबळ दिसलं तर आदरणीय दादा त्यांना आगामी काळामध्ये या भागाचे मंत्री करतील आणि आपले ते पालकमंत्री होतील. वाढप्या जर आपला असला तर आपल्याला काही कमी पडणार नाही. त्यामुळे या भागातून कुठलेही आपण निष्काळजीपणा न करता माझी सर्वांना विनंती, आम्ही येऊच तुमच्या गावापर्यंत, प्रत्येक गावापर्यंत, लोकांना भेटीपर्यंत आम्ही येणारच आहोत. पण सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण सजग राहून, सावध राहून आपण साहेबांच्या पाठीमागं आपण सर्वजण भक्कमपणाने उभं राहावं, यासाठी मी या ठिकाणी आपणाला विनंती करण्यासाठी मी थांबलेलो आहे. बोलण्यासारखं खूप काही आहे. या भागातल्या समस्या असतील, कामं असतील, साहेबांनी केलेले कामं असतील, अनेक भूमिपूजनाला चिखलीकर साहेब खासदार साहेब असताना आम्ही यावेळेस भूमिपूजनाला उपस्थित राहत होतो. गोजेगावकर साहेबांचे काम असतील, शाळेच्या ऍडमिशन पासून ते वैद्यकीय सहायता असेल, एखादा पेशंट दवाखान्यातला असेल त्याला मदत करणं असेल, अनेक काम आहेत सांगण्यासारखे, पण मी वेळेअभावी सांगत नाहीये. सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपण विकासासोबत पदाधिकारी आपला तिथं जाऊन मुका बोलणारा पाठवून देण्यापेक्षा बोलणारा आणि मनगट धरून काम करून घेणारा आपण निवडून द्याल, अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि तुम्हाला सर्वांना या ठिकाणी बराचसा उशीर तर 11:30-12 पासून तर मीच बसलो तुमच्याशी सर्वांशी. अगदी आपुलकीने साहेब तुमची वाट बघत मागच्या 2-2.5 तासापासून सिंगल माणूस हटला नाही. हे तुमच्यावर प्रेम करणारी जनता आहे. आपणही पालक या नात्याने आमच्यावरती लक्ष असू द्या, या भागातल्या जनतेवरती असू द्या. हा सीमावर्तीतला पंचक्रोशीतला भाग आहे. या भागाच्या विकासाकडे आपण सदैव झुकतं माप देतच आलेले आहात. आताही झुकतं माप द्यायला अशी मी मान्य चिखलीकर साहेबांना विनंती करतो आणि या ठिकाणी मला आपल्याशी संवाद साधण्याची संधी दिल्याबद्दल मी संयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.